निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम हा एक अभियान आता शासनातर्फे राबवला जातोय इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी. यामध्ये नेमकं काय आहे तर इयत्ता पाचवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तराची माहिती दिलेली आहे, पण त्याबद्दल आणखी थोडक्यात सांगते. विद्यार्थ्याला वाचन, लेखन हे मराठी भाषेमधलं कौशल्य आणि गणिती भाषेमध्ये संख्याज्ञान, साध्या संख्या 0 ते 99 पर्यंतच्या आणि त्यावरच्या क्रिया अर्थात गणिती क्रिया, बेरीज वजाबाकी हे विद्यार्थ्यांना यावं एवढीच माफक अपेक्षा त्या अध्ययन स्तरामध्ये आहे. तर हे स्तर निश्चित करायचे आहेत आणि शिवाय VSK portal हे ऑनलाईन आहे, ते भरण्याचं काम सध्या शाळा आणि शासनामार्फत सुरू आहे आणि त्यातलाच एक भाग आहे चावडी वाचन व गणन. विद्यार्थ्यांनी संपादित केलेला अध्ययन स्तर कोणता, त्याची गुणवत्ता काय आहे, अध्ययन स्तर निश्चितीनंतर शिक्षकांच्या आणि पालकांच्या दोघांच्याही सहकार्याने आणि मार्गदर्शनाने ती गुणवत्ता कितीने वाढली हे सर्व ग्रामस्थांसमोर, जर गाव असेल तर ग्रामस्थ आणि पालकांसमोर गाव आणि शहरी भागात विद्यार्थ्यांच्या माध्यमातून सादर करणे म्हणजेच हे चावडी वाचन किंवा गणन होय. विद्यार्थ्यांनी मराठी भाषेतील वाचन, लेखन ही कौशल्य, मात्रारहित शब्द, मात्रायुक्त शब्द, जोडाक्षरयुक्त शब्द, वाक्य यांचं योग्य विरामचिन्हांचा वापर करून आणि चढ उतारासह वाचन, लेखन तसंच गणित विषयातील संख्यांचं ज्ञान व त्यांच्यावरील गणिती क्रिया या कौशल्यात कोणत्या अध्ययन स्तरात किती प्रगती केली हे पालकांना, ग्रामस्थांना कळावे याच हेतूने हे चावडी वाचन व गणन करण्यात गाव आणि शहर पातळीवर हे घेण्यात येत आहे आणि पुढेही घेण्यात येणार आहे. थोडक्यात गावातील, वाडीतील, वस्तीतील, शहरातील सर्वच पालक आणि इतर मान्यवर लोकांपर्यंत विद्यार्थ्यांची संपादित केलेल्या कौशल्यांची पोचपावती म्हणजेच चावडी वाचन व गणन. तर आता आपल्या शाळेचं चावडी वाचन याची सुरुवात होत आहे. मी कृष्णा चौगुले, राधिका आणि प्रियांका या तिघांनाही आमंत्रित करते. ते एक एक जण येऊन चावडी वाचनाची सुरुवात करतील. कृष्णा, राधिका व प्रियांका.
धडा आठवा, प्रियाबाई. प्रियाबाई, मला टीव्हीवर आदर्श शिक्षक पुरस्कार वितरणाची बातमी दिसली आणि त्यात चक्क तुम्ही दिसलात. मी तर आनंदाने उडालेच. हाका आई, बाबा, आजोबांना बोलवलं, पण तेवढ्यात बातमी संपली. जवळपास 1.5 वर्षांनी तुम्ही मला दिसलात. मला खूप मस्त वाटलं. तुमची शाळा, तिसरीतल्या मित्रमैत्रिणीची खूप आठवण आली. मी तुम्हाला मोबाईल लावू लागले तर कवड्या क्षेत्राच्या मायेची टेप वाजू लागली. आजोबा म्हणाले, अगं या मोबाईलचं काही खरंच नाही, त्यापेक्षा पत्र लिही बाईंना, कायम आठवणीत राहील त्यांच्या. मग काय, लगेच ते पत्र लिहायला बसले.
कृष्ण राधिका शेख शिंदे.
धडा 16वा, स्वच्छतेचे प्रकाश. एकदा मी एका शाळेत गेलो होतो. मुले प्रार्थना म्हणत होती. प्रार्थना संपल्यावर त्यांनी प्रतिज्ञा म्हटली. त्यांना मी विचारले, प्रतिज्ञेत पहिलं वाक्य काय आहे? भारत माझा देश आहे. होय ना? मुले हो म्हणाली. भारत आपला देश आहे असं न म्हणता माझा का बरं म्हटलं असेल? मुले विचारात पडली. मग मी सांगितले, वस्तू माझी असं वाटत तेव्हा आपण तिची जितकी काळजी घेतो तितकी आपली म्हटल्यावर घेतो असं नाही, म्हणून माझा असा शब्द इथे वापरला असं वाटतं का? मुले म्हणाली, बरोबर आहे. माझं घर अंगण म्हटलं की ते मी स्वच्छ ठेवतो. रस्ता मात्र आपला म्हणून त्याच्यावर आपण घरातील घाण टाकतो. धन्यवाद.
दीपा निर्मुसल्या चेहऱ्याने घरी आली. तिचा पडलेला चेहरा पाहून आई स्वतःशीच म्हणाली, दीपा नेहमी हसत फुगत असते, आज काय झालं असेल, विचारायला पाहिजे. आई म्हणाली, अगं दीपा, तुझं कोणाशी बिनसलंय का? हल्ली तुझी मैत्रीण गीता तुझ्याबरोबर दिसत नाही. दीपा म्हणाली, आई, मी गीताच्या बोलण्याकडे कानाडोळा करायचं ठरवलं आहे. अति झालं आणि हसू आलं. असंच वागते सध्या ती. अति तिथं माती, हे तिला कसं समजत नाही? ज्याला त्याला उपदेशाचे डोस पाजत असते. अति शहाणा त्याचा बैल रिकामा, असं तिच्या पाठीमागे सगळे बोलतात. नमनाला भराभर तेल घालायची तिची सवय तुला माहीतच आहे. आई, हल्ली सगळ्या मैत्रिणी तिच्यापासून चार हात लांबच राहतात. गीताला वेळीच सावध केलं पाहिजे. काही झालं तरी गीता माझी जीवश्च कठस्थ मैत्रीण आहे. तिच्यासाठी जीव फुटतो माझा. तिला कोणी नावं ठेवली तर माझ्या जीवाची घालमेल होते. धन्यवाद.